बाळा, आज आपण बघूया कुठल्या गटात जास्त वस्तू आहेत. हो आई, सुरू कर ना. बघ, गट अ मध्ये पाच बत्त्या आहेत आणि गट ब मध्ये आठ बत्त्या. कुठल्या गटात जास्त बत्त्या? गट ब मध्ये आठ, म्हणजे पाचपेक्षा जास्त. शाब्बास. आता बघ, गट अ मध्ये पाच गोळ्या ठेव आणि गट ब मध्ये दोन गोळ्या. फरक किती? पाच वजा दोन बरोबर तीन, म्हणजे तीन गोळ्यांचा फरक आहे. बरोबर. आता गट अ मध्ये दोन गोळ्या वाढव आणि गट ब मध्ये एक कमी कर. काय झालं? आता गट अ मध्ये सात आणि गट ब मध्ये एक. गट अ जास्त. वा, तू तर मस्त तुलना करतोस आणि गणित सोपं वाटतंय ना? अगदी आई. हे तर मजेदार साहसच आहे.